आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेब यांच्या अंत्ययात्रेसाठी प्रचंड जनमहासागर. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी वाहिली श्रद्धांजली. नवापूर शहरासह तालुका बंद ठेवत नाईक साहेबांना आदरांजली. नंदुरबार जिल्ह्याचे भाग्यविधाते, नऊ वेळा आमदार, खासदार, मंत्रिपद भूषवणारे आपले नाईक साहेबांना अखेरचा निरोप देताना नातेवाईक, मित्रमंडळी, चाहते, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्या डोळ्यात अश्रू तरळत असल्याचं पाहताना माजी मंत्री आदरणीय सुरूपसिंग नाईक यांनी आपल्या हयातीत जवळची माणसं कमवलेली होती, असे अंत्यसंस्कार प्रसंगी झालेल्या प्रचंड गर्दीतून समजतंय. आज सकाळी सुकवेल इथं शेतात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले होते. यावेळी पोलीस अंमलदार यांनी आकाशात तीन राऊंड फायर करत बिगुल वाजवून गार्ड ऑफ ऑनर दिलं. यावेळी तहसीलदार व पोलीस प्रशासनानं नाईक साहेबांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. नंदुरबार जिल्ह्याचे भाग्यविधाते कैलासवासी आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी अहिल्यानगर, संगमनेर, जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील आजी माजी मंत्री महोदय, राजकीय, सामाजिक, उद्योग, धार्मिक, वैचारिक आदी क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात श्रद्धांजली वाहिली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच, सेवानिवृत्त कर्मचारी, शासकीय ठेकेदार, खाजगी ठेकेदार, प्रोटोकॉलनुसार हजर असलेले विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्यासह कैलासवासी सुरूपसिंग नाईक साहेबांना नवापूर तालुक्यातील नागरिकांना श्रद्धांजली वाहिली आहे. याप्रसंगी अनेक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करत कैलासवासी आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेबांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी ज्येष्ठ नेते तथा उद्योजक विपिनभाई चोखावाला यांनी आपल्या जिवलग मित्रांच्या अंतिम यात्रेप्रसंगी अश्रू अनावर होतानाचा तो क्षण काळजाला हेलावून जातो. यावेळी उपस्थित लोकांनी विपिनभाई चोखावाला यांना सावरलं असता भावनिक प्रसंग निर्माण झाले होते. या दुःखदायक परिस्थितीत ईश्वर नाईक परिवाराला सावरण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना.
पाटील व नाईक साहेबांचं एक आगळं वेगळं नातं होतं.
काल दुःखद निधन झालं. त्यांना अखेरचा निरोप आम्ही देतो आहोत.
या धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारण आणि समाजकारणामध्ये
महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक जीवनातलं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व, देशाच्या पातळीवर गांधी घराण्याशी एक कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातं जपणारा नेता, आमच्या या आदिवासी भागाचा विकास साधणारा, सर्वसामान्याचे दुःख दूर करणारा नेता, मंत्रिमंडळातला शांत, संयमी परंतु कृतिशील व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्राला आणि देशाला आहे.
अनेक वर्ष संघर्षाचा काळ असताना आमच्या परिवाराच्या सोबत नाईक साहेबांनी अतिशय खंबीरपणे साथ दिली. माझा देखील तिथं राजकारण समाजकारणात पाऊल आल्याच्या नंतर मी नाईक साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न केला,
हे व्यक्तिमत्व आज निघून गेलं, याचं दुःख आम्हा सर्वांना आणि आपल्या सर्वांना आहे.
कारण की माझे वडील बाळासाहेब मनोहरजी भदाणे जेव्हा धुळे जिल्हा परिषद.